स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार चोवीस त्र्यंबक नगर परिषद त्र्यंबकेश्वर. श्री संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यात्रा दोन हजार चोवीस जाहीर आवाहन. त्र्यंबक शहरातील सर्व भाविक वारकरी यांना आवाहन करण्यात येते की श्री संत निवृत्तीनाथ महाराज यात्रा दोन हजार चोवीस निमित्त पुढील प्रमाणे खबरदारी घेण्यात यावी. एक. यात्रेदरम्यान ओला व सुका कचरा परिसरात साठवू नये अथवा रस्त्यावर परिसरात टाकू नये. नगर परिषदेमार्फत देण्यात आलेला ओला व सुका कचरा बनवलेल्या कुंड्यांमध्ये वर्गीकृत स्वरूपात देण्यात यावा. दोन. शहरातील तळी, कुंड, तलाव व नद्या यांचे प्रदूषण होऊ नये म्हणून यामध्ये कचरा व निर्माल्य टाकू नये. तीन. शासन आदेशान्वये प्लास्टिक कॅरीबॅग व एकदाच वापर होणाऱ्या प्लास्टिक वस्तूंचा वापरावर पूर्णतः बंदी असल्याने प्लास्टिक कॅरीबॅग अथवा प्लास्टिक वस्तूची विक्री अथवा वापर केल्यास दंडात्मक कारवाई करण्यात येईल. पहिल्या प्रसंगी रुपये पाच हजार तर दुसऱ्या प्रसंगी दहा हजार रुपये, तिसऱ्या प्रसंगी पंचवीस हजार आणि तीन महिन्यांचा तुरुंगवास अशी दंडात्मक कारवाई करण्यात येईल. चार. यात्रा कालावधीत शहर स्वच्छ व सुंदर राहील याची खबरदारी घेण्यात यावी. पाच. त्र्यंबक नगर परिषदेमार्फत आलेल्या दिंड्यांकरिता व वारकऱ्यांसाठी बहुतेक ठिकाणी तात्पुरत्या शौचालयाची योग्य सोय करण्यात आलेली आहे. तरी सोबत जोडलेल्या यादीप्रमाणे आपल्या परिसरातील शौचालयाचा शोध घेऊन त्याचा वापर करावा. उघड्यावर शौचास बसल्याचे आढळल्यास रुपये पाचशे रुपये इतका दंड आकारण्यात येईल याची नोंद घ्यावी. तसेच वारकऱ्यांचे व त्र्यंबक शहर नागरिकांचे आरोग्य धोक्यात येणार नाही यासाठी उघड्यावर शौचास बसणे किंवा दुर्गंधी करणे टाळावे. सहा. आपल्या दिंडीसोबत आणलेली वाहने रस्त्यावर अथवा रहदारीस अडथळा निर्माण होईल अशा प्रकारे लावू नये, अन्यथा पोलीस प्रशासनामार्फत कारवाई करण्यात येईल. सात. त्र्यंबक नगर परिषदेमार्फत पिण्याच्या पाण्याची टँकरद्वारे व्यवस्था करण्यात आली असून आपल्या जवळील पाण्याच्या टाक्या भरण्याकरिता खाली दिलेल्या दूरध्वनीवर संपर्क करावा. तसेच आपल्या दिंडीसोबत आणलेले टँकर भरण्याकरिता देखील खाली दिलेल्या दूरध्वनीवर संपर्क करू शकता. पिण्याच्या पाण्यासाठी वेगळे टँकर आहेत व शौचालयामध्ये वापरल्या जाणाऱ्या पाण्यासाठी वेगळी व्यवस्था आहे. शौचालयासाठी किंवा इतर वापरासाठीच्या पाण्याचा वापर पिण्यासाठी करू नये. तसेच पिण्याच्या पाण्याचा वापर जपून करावा व तो फक्त पिण्यासाठीच करावा. पिण्याच्या पाण्याचा वापर शौचालयामध्ये किंवा धुणी भांडी करण्यासाठी करू नये. आठ. त्र्यंबक नगर परिषदेमार्फत स्वच्छता, प्लास्टिक बंदी, शौचालयाचा वापर करणे व पाण्याचा मर्यादित वापर करणाऱ्या दिंडींना प्रथम, द्वितीय, तृतीय व उत्तेजनार्थ निर्माल्य दिंडी पुरस्कार व प्रमाणपत्र तसेच दिंडी उपयोगी साहित्य देण्यात येणार आहे. तरी आपल्या दिंडीतील वारकरी, सेवेकरी यांना स्वच्छता, प्लास्टिक बंदी इत्यादी नियमांचे पालन करण्याकरिता प्रोत्साहित करावे. नऊ. आपापली मोबाईल, दागिने, रोख रक्कम व मौल्यवान वस्तू यांची काळजी घ्यावी व संशयित व्यक्ती आढळल्यास पोलिसांना त्याबाबत अवगत करावे. दहा. त्र्यंबक नगर परिषदेमार्फत त्र्यंबक नगर परिषद कार्यालयात यात्रा नियंत्रण कक्ष स्थापन करण्यात आले असून काही अडचण निर्माण झाल्यास खालील संपर्क क्रमांकावर संपर्क साधावा.
त्र्यंबक नगर परिषद नियंत्रण कक्ष संपर्क त्र्यंबक नगर परिषद कार्यालय शून्य पंचवीस चौऱ्याण्णव दोन तेहतीस एकशे बत्तीस, शून्य पंचवीस चौऱ्याण्णव दोन तेहतीस आठशे अठरा, पोलीस स्टेशन त्र्यंबकेश्वर शून्य पंचवीस चौऱ्याण्णव दोनशे तेहतीस एकशे तेहतीस, ग्रामीण रुग्णालय त्र्यंबकेश्वर शून्य पंचवीस चौऱ्याण्णव दोन तेहतीस शून्य एकोणतीस, महावितरण केंद्र शून्य पंचवीस चौऱ्याण्णव दोन तेहतीस एकशे नऊ, वन विभाग शून्य पंचवीस चौऱ्याण्णव दोन चौतीस शून्य अठ्ठेचाळीस, पिण्याचे पाणी टँकर संपर्क श्री समाधान मिंदे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तीनशे दहा तीनशे पन्नास, श्री बी डी फसाळे नव्याण्णव बावीस एकोणऐंशी चौसष्ट शून्य सात, श्री विशाल झोले त्र्याहत्तर पन्नास सत्तावीस चौसष्ट अठरा. डॉक्टर श्रेया स्वप्नील देवचके, मुख्याधिकारी तथा प्रशासक, त्र्यंबक नगर परिषद त्र्यंबकेश्वर, समस्त अधिकारी कर्मचारी वर्ग, त्र्यंबक नगर परिषद.